गर्दी न जमल्यानं खासदार सदाशिव लोखंडेंवर कार्यक्रम रद्द करण्याची नामुष्की आल्याचा प्रकार राहुरी तालुक्यातल्या देवळाली प्रवरा येथे घडलाय. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा देवळाली प्रवरा येथे भव्य कार्यकर्ता मेळावा आणि कार्यालयाचा शुभारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र नियोजित वेळ होऊनही समाधानकारक कार्यकर्त्यांची गर्दी न जमल्यानं त्यांना हा कार्यक्रम रद्द करण्याची नामुष्की आल्याची कुजबूज कार्यक्रमस्थळी होत होती. या कार्यक्रमास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. म्हणून विखे यांचे समर्थक दुपारपासून कार्यक्रमस्थळी हजर झाले. मात्र कार्यक्रमाच्या ढिसाळ नियोजनामुळे आणि खासदार लोखंडे यांच्या नाराजीमुळे कार्यक्रमाकडे कार्यकर्त्यांनी पाठ फिरवल्याची चर्चा आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रचार शिगेला पोहोचलाय. या निवडणुकीत शिवसेना उबाठा गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे तर शिवसेनेचे सदाशिव लोखंडे आणि वंचितकडून उत्कर्ष रुपवते याशी तिरंगी लढत होत आहे. या दरम्यान प्रत्येक पक्षाकडून प्रचाराला वेग आलाय. खासदार सदाशिव लोखंडे यांच्याबाबत राहुरी तालुक्यातल्या 32 गावांमध्ये कमालीचा नाराजीचा सूर आहे. त्यामुळे या 32 गावांमध्ये प्रचार करण्याच्या उद्देशानं निवडणूक तोंडावर आल्यानंतर संपर्क कार्यालयाचा शुभारंभ तसेच कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. कार्यक्रमाची सायंकाळी 4 वाजण्याची वेळ निश्चित करण्यात आली. त्यानुसार कार्यक्रमस्थळी सर्व तयारी देखील करण्यात आली होती. मात्र संध्याकाळी 6 वाजेपर्यंत भाजपचे तुरळक कार्यकर्ते वगळता कार्यक्रमस्थळी कार्यकर्त्यांची गर्दीच न झाल्यानं खासदार लोखंडे यांना हा कार्यक्रम रद्द करावा लागला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला असल्यानं त्यांनी देखील खासगीत आयोजकांना चांगलंच झापल्याची चर्चा आहे. याचबरोबर महायुतीमधील अंतर्गत गटबाजीमुळे कार्यकर्त्यांची गर्दी न जमल्याचीही माहिती समोर येत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.